जागतिक विचारवंत, धोरणकर्ते आणि डिजिटल नवोपक्रमकांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या इंडो-पॅसिफिक परिषदेत वाशिम जिल्ह्यातील ग्राम कोंडोलीचे भूमिपुत्र, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष कार्य अधिकारी अमोल बाबूराव पाटणकर यांनी Digital Horizon Transforming Creative Industries या शिखर परिषदेचे उद्घाटन प्रसंगी भाषण दिले. ही परिषद हॉटेल ट्रायडेंट, ब्रँडा कुर्ला कॉम्प्लेक्स, बी के सी, मुंबई येथे पार पडली. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन डिजिटल कम्युनिकेशन नेटवर्क, अमेरिकेचे राज्य विभाग, U S Department of State आणि वर्ल्ड लर्निंग यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. या परिषदेत एकशे पन्नासपेक्षा अधिक देशातील प्रतिनिधी सहभागी झाले होते. आपल्या भाषणात अमोल पाटणकर यांनी तंत्रज्ञान, सर्जनशीलता आणि धोरणात्मक विकास यांच्या संगमावर प्रकाश टाकत कृत्रिम बुद्धिमत्ता ए I, blockchain आणि ए आर व्ही आर सारख्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे सर्जनशील क्षेत्रात झालेल्या बदलांवर ठळक भाष्य केले. सर्जनशील उद्योग आता केवळ पूरक नाहीत, तर अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आहेत आणि सौम्य शक्ती, सॉफ्ट पॉवर म्हणून कार्य करतात, असे मत पाटणकर यांनी व्यक्त करत समावेशक आणि नीतिमूल्याधिष्ठित डिजिटल वातावरणासाठी सहयोगाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी महाराष्ट्रातील स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या डिजिटल सक्षमीकरणाच्या उपक्रमांचा उल्लेख करत सांगितले की, परंपरा आणि तंत्रज्ञान यांचा सुंदर संगम सृजनशील अर्थव्यवस्थेला नवे आयाम देऊ शकतो. त्यांनी बौद्धिक संपदा हक्क I P R संरक्षणाचेही महत्त्व स्पष्ट केले. या परिषदेचा उद्देश होता इंडो-पॅसिफिक भागातील देशांमध्ये सहकार्य वाढवणे, उद्योगोन्मुख तंत्रज्ञानावर चर्चा करणे आणि नवकल्पक सर्जकांना भविष्यासाठी सज्ज करणे. अमेरिकन राजनैतिक प्रतिनिधी, दक्षिण आशिया व एशियन देशातील धोरणकर्ते आणि ग्लोबल टेक लीडर्स यांच्या उपस्थितीने या परिषदेला अधिक व्यापक आणि जागतिक स्वरूप प्राप्त झाले. मुंबई ही डिजिटल डिप्लोमसी आणि नवोपक्रमाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू बनत चालली आहे, हे या परिषदेतून अधोरेखित झाले, असे वृत्त थेट मुख्यमंत्री कार्यालयातून मिळाल्याचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष संजय मधुकर कडोळे यांनी कळवले आहे. त्यांनी महाराष्ट्रातील स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या डिजिटल सक्षमीकरणाच्या उपक्रमांचा उल्लेख करत सांगितले की, परंपरा आणि तंत्रज्ञान यांचा सुंदर संगम सृजनशील अर्थव्यवस्थेला नवे आयाम देऊ शकतो. त्यांनी बौद्धिक संपदा हक्क I P R संरक्षणाचेही महत्त्व स्पष्ट केले. या परिषदेचा उद्देश होता इंडो-पॅसिफिक भागातील देशांमध्ये सहकार्य वाढवणे, उदयोन्मुख तंत्रज्ञानावर चर्चा करणे आणि नवकल्पक सर्जकांना भविष्यासाठी सज्ज करणे. अमेरिकन राजनैतिक प्रतिनिधी, दक्षिण आशिया व एशियन देशातील धोरणकर्ते आणि ग्लोबल टेक लीडर्स यांच्या उपस्थितीने या परिषदेला अधिक व्यापक आणि जागतिक स्वरूप प्राप्त झाले. मुंबई ही डिजिटल डिप्लोमसी आणि नवोपक्रमांचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू बनत चालली आहे, हे या परिषदेतून अधोरेखित झाले, असे वृत्त थेट मुख्यमंत्री कार्यालयातून मिळाल्याचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष संजय मधुकर कडोळे यांनी कळवले आहे.
How the artificial intelligence is revolutionizing the films, dramas, fashions, music, editing, and all spheres of life is very important. I'm very happy to announce here, in recent cabinet meeting by the government of Maharashtra, the artificial intelligence will be first time used in India for the agriculture and agricultural development. Then blockchains, digital rights, then I P R, which is most important for all the young professionals who are diving much into the artificial intelligence, because your protection of rights is very important. This is a concern of a government actually. In Maharashtra, we have, under the leadership of Honorable Chief Minister, we have done the wonderful world-class facilities like Samruddhi Mahamarg, then Mumbai Coastal Road, you might have witnessed it, Atal Setu, underground metros, then New Bombay Airport and Vadhavan Port. These are all, all going to help.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.